सध्या हे जे मतमोजणीमध्ये आणि एकंदर मतांमध्ये झालेले घोटाळे आहेत, हे कुठल्याही माणसाच्या नजरेतनं सुटत नाहीत. 5 वाजता अमुक टक्के आणि त्याच्यानंतरच्या काही तासात 13% म्हणजे झालेल्या मतदानाच्या 1/4 म्हणजे 1/4 टक्केवारी ही 5 वाजल्यानंतर वाढते, हे निव्वळ अशक्य आहे. हरियाणाच्या कोर्टाने दिलेल्या निकालानुसार सगळ्या गोष्टींचे पुरावे त्यांनी उमेदवाराला द्यायला हवे. अगदी तिथली व्हिडिओ शूटिंग सुद्धा त्यांनी उमेदवाराला द्यायला हवी, कारण का 6 वाजेस्तोवर लाईन आहे. 6 वाजेपर्यंत जो माणूस लाईनीत आहे त्याला वोटिंग करू दिलं पाहिजे, हा नियम आहे. 6 वाजेपर्यंतची गर्दी दाखवा आणि 13% मतदान कुठे वाढलं हे नक्की आम्हाला सांगा. कारण ह्याच्यामधली एक प्रथा आणि एक कायदा असं सांगतो की 7 ते अमुक वाजेपर्यंत तुम्ही लगेच जाहीर करा, 9 ते आहे का टायमिंग आहे 7 ते 9, नंतर घ्या ना, 7 ते 9, 7 ते 11,
तो लांब गेलाय.
7 ते 9, 7 ते 11, 7 ते 1, 7 ते 3, 7 ते 5 आणि 7 ते 6 हे सगळं निवडणूक आयोगाने तयार करून ठेवायचं असतं, म्हणजे त्या ऑफिसर्सनी तयार करून ठेवायचं असतं. हे त्याचं हे अशा पद्धतीने तयार केलं जातं. आता त्याच्यातलं एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला आठवतं का, तुम्ही जेव्हा मतदानाला जाता तेव्हा तुम्ही एका म्हणजे तुम्हाला चिठ्ठी फाडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर सही करता, बरोबर आहे? त्याला 17A म्हणतात, त्या फॉर्मला 17A म्हणतात. आता भोसरीच्या इलेक्शन ऑफिसरनी उत्तर काय दिलंय 17A मागितल्यानंतर, की निवडणूक संचलन नियम 1961 कलम 93 मध्ये निवडणुकी संदर्भातील अभिलेखांची पाहणी व पुरवठा संदर्भात तरतूद करण्यात आली असून त्यानुसार निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून 45 दिवस पूर्ण झाल्यानंतर निवडणुकी संदर्भातील पात्र दस्तऐवजांची पाहणी व पुरवठा करता येऊ शकेल. 45 दिवसाच्या आत तर इलेक्शन हे करायचंय, पिटिशन दाखल करायची आहे. तुमचा 45 दिवसानंतरचा पुरवठा आमच्या काय कामाचा? सगळा घोटाळा तिथेच आहे. जर तुमच्याकडे सही केलेलं 17A चा फॉर्म आहे आणि आम्ही म्हणतोय की तुमच्या मतमोजणीमध्ये हेराफेरी झालेली आहे, तर तुम्ही आम्हाला 17A form द्या.
तुम्ही 17A form 45 दिवसानंतर देऊ, 45 दिवसाच्या आत आम्हाला कोर्टात जायचंय. आणि इथे असं म्हटलेलं आहे, subject to such condition and to the payment of such fee as the Election Commission may direct, all the papers relating to the election shall be open to public inspection and copies thereof shall be application on application be furnished. म्हणजे निवडणूक आयोगाने जो मागेल त्याला फक्त ह्याच्यात मी महाराष्ट्राच्या तमाम उमेदवारांना आवाहन करीन की ताबडतोब सगळ्यांनी मिळून कोर्टात जा की इलेक्शन कमिशननी 17A उघडं करा. कारण का 17A मध्ये वेळ आहे. तुम्ही किती वाजता सही केली आहे, किती वाजता झालंय, तुम्ही जे सांगताय की साधारण 5 नंतर 13% वोट वाढले, ते कसे वाढले ते दाखवा. हे बघा, असा हा फॉर्म आहे जो वरती असतो. आतापर्यंत हे कदाचित दुर्लक्षित राहिलं असेल, कारण का एवढ्या बारकाईने कधी हे बघितलंच गेलं नाही. आता जेव्हा आम्हाला अभ्यासच करायला लावलाय तेव्हा सगळ्याच अभ्यास केला पाहिजे. आणि माझी अजूनही एक मनात शंका आहे आणि ती मी कायम बोलून दाखवीन की जर तुम्ही म्हणता ते स्टँड अलोन मशीन आहे, म्हणजे ते कॅल्क्युलेटर सारखं मशीन आहे. कॅल्क्युलेटर सुद्धा स्टँड अलोन आहे. कॅल्क्युलेटर मध्ये 2 + 2 + 2 + 2 8 येतं ना? चुकतं का कधी? कधी 9 येतं का? मग जर हे स्टँड अलोन मशीन आहे आणि कॅल्क्युलेटर सारखं चालतं, तर ह्याच्यात 2 + 2 + 2 + 2 12 कसं काय येतं? अशी महाराष्ट्रातले जवळजवळ 143 केंद्र आहेत ज्याच्यामध्ये मतच वाढली. ती काय लाखोंनी मतं वाढली, ती कशी काय वाढली, कुठून वाढली, कोणी येऊन मतदान केलं?
त्यामुळे या सगळ्या संशयास्पद प्रकरणावरती कोर्टाने आता म्हणजे मी सगळे उमेदवार जे पराभूत झालेत आणि ज्यांना संशय आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वोच्च न्यायालयात जावं आणि सर्वोच्च न्यायालयाकडनं आदेश घ्यावा की 45 दिवसाच्या आत 17 त्यांनी उघडा करावा, म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल. 45 दिवसानंतर 17 आम्हाला मिळेल, उघडा होईल, पण आमचं कोर्टाचं पिटिशन बाद झालेलं असेल तोपर्यंत. म्हणजे तुम्ही आमची संधीच हिरावून घेणार असेल आणि खोटं नाटक कोर्टाच्या माध्यमातून लपवण्यात येणार असेल तर न्यायाची बाजूच नाहीये. हे खास तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी हे केलेलं आहे. आणि आम्ही इलेक्शनच्या अगोदर हे नजरेत आणून दिलं होतं की मुद्दामून काही मतदारसंघातली मतं कमी केली जात आहेत आणि काही मतं ऍड केली जात आहेत. त्याच्यात आमच्या लक्षात असं आलंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटकातली मतं टाकण्यात आली, कोल्हापूरमधली मतं कमी करण्यात आली आणि कर्नाटकमधली मतं आणून त्याच्यात टाकण्यात आली. म्हणजे निवडणुकीसारखी यंत्रणा ही फुलप्रूफ नाही हे सिद्ध होतं. पाहिजे त्याला आधार कार्ड छापून बनवून काय करतात माहित नाही, मिळतं. हे किती दुर्दैव आहे देशाचं. म्हणजे या निवडणुकीचा म्हणजे की यावी इलेक्शन कमिशनची की आपल्याला साधी इलेक्टोरल रोल परफेक्ट नाही करतायत. मी राहतो इथे, माझं नाव येतं तिथे, मी राहतो इथे, माझं बहीण भाऊ सगळे आम्ही इकडे राहतो. मग बहिणीचं नाव या शाळेत, भावाचं नाव या शाळेत, वडिलांचं नाव त्या शाळेत, आईचं नाव त्या शाळेत. ही कुठली मतदान पद्धती आहे? तेव्हा एवढं सगळं आम्ही जमा करून ठेवलंय आणि हे व्यवस्थित अभ्यास करून सगळं पेपरवर आणलेलं आहे. हे सगळे गणितच आहे ना, हे काय म्हटलं रॉकेट सायन्स नाही, हे गणित आहे साधं.
एखाद्या दोन बाजूच्या मतदारसंघातल्या मतदार उमेदवारांचा पराभव 90,935 मतांनी होतो. हे काय मॅजिकल फिगर आहे का? काही मतदारसंघामध्ये 1,38,000 टिंब टिंब टिंब, 1,38,000 टिंब टिंब टिंब, 1,38,000 टिंब टिंब टिंब, म्हणजे 1,38,000 हे फिक्स्ड आणि सगळ्या गेम त्याच्यावर आहे. आणि असं जर कोणी म्हणत असेल की जितेंद्र आव्हाड आज का बोलतात, जितेंद्र आव्हाड 2014 सालापासून बोलतात. मी माझ्या शब्दावर कधी मागे येत नसतो. मी 2014 साली बोललेलो की या असं मी मॅन्युफॅक्चर केलेली शिट्टी ती वाजवायची कशी मीच ठरवीन ना शेवटी. तिचा आवाज कुठनं आला पाहिजे, कसा आला पाहिजे, मीच ठरवणार. आता 17C form ह्याच्यावर तर केंद्र अध्यक्षाची स्वाक्षरी असते, म्हणजे हा 17C form हा सर्व दृष्टीने बरोबर आहे. मग या 17C form मध्ये आणि मशीन मध्ये तफावत येते कशी? हा 17C form कधी भरला जातो? मतदान संपलं, सगळं मतदान संपल्यानंतर एक बटन दाबण्यात येतं, ती आकडेवारी येते, ती आकडेवारी इथे लिहिली जाते. ती आकडेवारी लिहिली गेल्यानंतर त्याच्यावर मतदान केंद्र अध्यक्षाची सही, मग त्याच्यात बदल आला कसा? ते काय कोणी फिगर आणली नाही ना, तिथं तुमच्या कॅल्क्युलेटर म्हणजे तुमच्या मतदान यंत्राने दिलेली फिगर आहे. मग विश्वास कशावर ठेवायचा? तेव्हा ह्या घोटाळ्याला कारणीभूत फक्त आणि फक्त इलेक्शन कमिशन आहे. इलेक्शन कमिशनला कोणीतरी हाताशी धरून जर येऊन निवडणूक यंत्रणा राबवणार असेल तर या देशाच्या लोकशाहीला धोका आहे आणि त्यासाठी लोकांना आता रस्त्यावरच उतरावं लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतोय. अशा पद्धतीने जर निवडणुका घेतल्या गेल्या तर उभ्या आयुष्यात निवडणुकाच होणार नाही, हे असंच होईल.
मी हे खास सांगण्यासाठी, महाराष्ट्रातल्या उमेदवारांनाही अवगत करण्यासाठी म्हणून हे सगळं दिलेलं होतं. आधार कार्ड नंबर असतो, पॅन कार्ड नंबर असतो, वाहन चालवण्याचा परवाना असतो, हे सगळं लिहावं लागतं 17A वरती. आणि मी सांगतो, अर्ध्या अधिक अधिकारी हे लिहितच नाहीत. आतापर्यंत कधी कोणी विचारलेलंच नाही आणि आपल्याला विचारलं जाईल असं त्यांना वाटतही नाही. आता मी निवडून आलोय म्हणून मला 17 अ मागता येत नाही, नाही तर मीच कोर्टात गेलो असतो 17 अ मागायला.
आता देखील नागपूरमध्ये ईव्हीएमच्या विरोधात मोठा मोर्चा नाशिकमध्ये मोर्चा निघालेला आहे. ईव्हीएमची अंत्ययात्रा काढलेले सगळे महाविकास आघाडीचे नेते एकत्र आहेत.
तर असं आहे की सगळे एकत्र आहेत या प्रश्न पारदर्शकतेचा आहे. अमेरिकेसारख्या राष्ट्राने जेव्हा लोकांनी संशय व्यक्त केला तेव्हाच सांगितलं की if there is a question asked against the machine, the machine should be replaced. अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्र म्हणतं की EVM मध्ये घोटाळा असू शकतो आणि त्यांच्या इलेक्शन कमिशन म्हणतं हो, जर संशय असेल तुम्हाला आम्ही बाजूला काढतो. लोकशाही टिकवण्यासाठी तुमच्यावर झालेल्या प्रत्येक आक्षेपाचा तुम्हाला विचार करावाच लागेल. आणि जेव्हा इलेक्शन कोर्ट म्हणतं की नाही ना, लवकर लवकर मतदान मोजलं गेलं पाहिजे, अरे लवकर लवकर मतदान मोजलं गेलं पाहिजे, 20 दिवस होत आले, अजून मंत्रिमंडळ नाही झालं महाराष्ट्राचं. कोर्ट येणार आहे का सुप्रीम कोर्ट येथे सांगायला मंत्रिमंडळ स्थापन करा? कोर्टाचं काय जातं, एक तासावरात निर्णय द्यायचा आणि निघून जायचं. अख्ख्या देशाचं वाटोळ होईल ना याच्यात. ही देशाची लोकशाही ही काय अशीच आणलेली नाही. हे पोलिंग ऑफिसरनी करायचं काम असतं. हे सगळं आतमधनं डॉक्युमेंट्स आम्ही काढून घेतलेत. हे असे इथे कोण झालंय काय परफेक्ट तुम्हाला मोजणी येईल, पण हे देतच नाहीत तुम्हाला. हे लपून ठेवलंय. सांगतात 45 दिवसानंतर देऊ. 45 दिवसानंतर देणार म्हणजे आमचं इलेक्शन पिटिशन गेलं, म्हणजे आमच्या कागदपत्राला अर्थ काय?
आणि जो हरियाणामध्ये निकाल लागलाय त्याची प्रत सर्व उमेदवारांनी घ्यावी आणि ती लावून मत यांच्या पुढे द्यावी इलेक्शन ऑफिसर समोर. त्या एका कोर्टाचा निर्णय हा भारतभर लागू होतो. त्याला जर सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली तर ठीक आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली नसेल तर तो लागू होणार. हे सगळे कागदपत्र आहेत, तुम्ही सगळ्या कागदपत्रांचे झेरॉक्स काढा, त्याचे काय फिल्म बिम काढायचे असेल ते पण काढा, कारण का हे सगळं हे डॉक्युमेंट्स मी अतिशय डोकं लावून सगळे व्यवस्थित तयार करून अक्षर बिक्षर व्यवस्थित करून ठेवलेली आहेत. कोणालाही संशय येता कामा नाही. अजून काय आहे?
तर राज्यभरामध्ये महाविकास आघाडीकडून ईव्हीएम विरोधात आंदोलन केले जात आहे, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून ईव्हीएमला हार घालून स्वागत केलं जात.
नाही, सत्ताधारी काय करतात त्यांचा प्रश्न, ते जिंकले आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. त्यांनी हार घालू देत, नाहीतर ते काश्मीरमध्ये काय मिळतं, ते गुलाबी रंगाचं काय मिळतं, केशर, केशराचं दूध बीध घालून त्याला आपल्याला काय करायचंय?
हे तुम्ही प्रश्न उपस्थित केले ती कोर्टात जाणार आहात. एवढे सगळे आता प्रश्न उपस्थित केले सगळे.
नाही, मला अधिकार नाही ना, मी निवडून आलेला माणूस आहे, म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना आव्हान करतोय.
तुमच्या पक्षातले जे उमेदवार पराभूत झाले त्या लोकांनी
चाललेत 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 चाललेत. मी स्वतः इथं आपला RTI का, मी स्वतः काही RTI टाकलेत इलेक्शन कमिशनला. कारण का तुमच्या माहितीसाठी सांगतो, इलेक्शन कमिशनचं जे मशीन आहे ते मशीनचा फक्त बाहेरचा भाग भारतात बनतो, बाकी सगळे भाग हे बाहेर नेतात. एकही भाग भारतात बनत नाही.
सर, ह्याच्यावर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असणार आहेत त्या निवडणुकाचा ईव्हीएम होत असेल तर महाविकास आघाडी लढेल का?
पुण्याचे ते
की
नाही, बघा, लढेल का नाही लढेल हे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी ठरवतील. प्रश्न हा आहे की एक सामान्य नागरिक म्हणून जी विश्वासार्हता मला इलेक्शन कमिशनकडनं मिळायला हवी, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती, प्रश्न त्याच्यावर आहे.
ही निवडणूक बॅलट पेपर घेण्याची मागणी करा.
ती होणार नाही, ती करणार नाहीत हे माहिती आहे मला.
पुन्हा महायुतीच येणार सर राज्यात.
नाही, महायुती येईल की नाही हा प्रश्न आहे. प्रश्न आहे लोकांना जागृत करण्याचा. लोकांना ह्याच्यावर जागृत केलं पाहिजे, कारण ह्याच्यावर सर्वात पहिला आक्षेप कोणी घेतला होता माहिती आहे? डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी. आणि सुब्रमण्यम स्वामींमुळे VVPAT आला. आता आम्ही हे, मी स्वतः हे 5 डिसेंबर 2024 ला हे 3 RTI टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये मी बरंच उलट सुलट विचारलेलं आहे आणि माझ्या अंदाजाने ह्याला उत्तर ते देणारच नाहीत, त्यामुळे याच्यामध्ये ते भयंकर किचकट प्रश्न आहेत की याच्यात मायक्रो सर्किट्स आहेत, ते सर्किट्स कुठनं आले, मायक्रो कंट्रोलर्स आहेत, मायक्रो प्रोसेसर्स आहेत, म्हणजे ज्याचा बाहेरनं संपर्क 100% येतो असे कितीतरी गोष्टी त्या मशीनमध्ये आहेत. आता सेमीकंडक्टर भारतात कुठेही मॅन्युफॅक्चर होत नाही. त्याच्यावरनं मारुतीमध्ये एक वर्ष गाडीच मॅन्युफॅक्चर झाली नाही.
सर, काही प्रश्न आहेत इतर देखील.
हा, बोला.
समोर समोर बघून तुम्ही बोला. एक.